जिलाई जमियत अहले हदीसच्या शिबिरात जवळपास दोनशे पन्नास रक्तदात्यांचं स्वयंस्फूर्तीनं रक्तदान. जमियत ए अहले हदीस यांच्या वतीनं अतहर ब्लड बँकेच्या सहकार्यानं आयोजित रक्तदान शिबिरात सुमारे दोनशे पन्नासहून अधिक रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीनं रक्तदान केलं. आजवर झालेल्या सत्तावन्न रक्तदान शिबिरात सहा हजारहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून गरजूंची मदत केली आहे. पवित्र कुराणमध्ये सुरह नंबर पाच, आयात नंबर बत्तीस मध्ये अल्लानं सर्व मानवजातीला मार्गदर्शन करताना म्हटलंय की ज्यानं कोणाला जीवदान दिलं त्यानं जणू काही सर्व मानवजातीला जीवन प्रदान केलं. हीच शिकवण लक्षात ठेवून सोलापुरात जमियत अहले हदीस यांच्या वतीनं दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येते. यंदाच्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन सोलापूर जमियत अहले हदीस अध्यक्ष मुख्तार हुमनाबादकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव मौलाना ताहेर बेग, खजिनदार अब्दुल हमीद शेख, अतहर ब्लड बँकेचे प्रमुख अस्लम हमदुले, सामाजिक कार्यकर्ते वसीम शेख यांच्यासह अन्य मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. मानवी आरोग्याचं महत्त्व जाणून हल्ली रक्ताचा होणारा तुटवडा लक्षात घेऊन सर्वसामान्य गरजू रुग्णांना वेळेवर रक्त पुरवठा व्हावा या उद्देशानं जिलाई जमियत अहले हदीस व सोलापूर व अतहर ब्लड बँक यांच्या वतीनं प्रत्येक वर्षी तीन ते चार रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येते. रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी सोशल उर्दू हायस्कूल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं हे सत्तावीसावं रक्तदान शिबिर होतं. आतापर्यंत झालेल्या या शिबिरात सुमारे सहा हजारहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान ही संकल्पना सत्यात आणून दाखवली. यावेळी जमियत ए अहले हदीस संस्थेचे सचिव मौलाना ताहेर बेग मोहम्मदी यांनी रक्तदान केलेल्या नागरिकांचे आभार व्यक्त केले.